हॅलो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, पुणे महानगरपालिकेतर्फे जाहिरात ही आज पब्लिश झालेली आहे. ठीक आहे, तर अभियांत्रिकी संवर्गातील म्हणजेच काय तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजेच ज्युनियर इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या या जागांसाठीची ही जाहिरात आहे, तर ती आज पब्लिश झालेली आहे. ठीक आहे, तर जो कोणी ज्युनियर इंजिनियर म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगचे स्टुडंट जे आहेत तर ते ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकतात. ठीक आहे, तर त्या ऑनलाईन अर्ज भरण्याची ही जी डेट आहे तर ती 16/1/2024पासून 5 फेब्रुवारी 2024पर्यंतची आहे. तर ठीक आहे, आणि अजून बघा या ठिकाणी परीक्षा शुल्क भरण्याची तारीख जी आहे तर तीसुद्धा 16/1/2024पासून 5 फेब्रुवारी 2024पर्यंतची आहे. ठीक आहे, त्यांनी अजून नमूद केलेलं आहे की ऑनलाईन परीक्षेसाठीचं जे जे प्रवेशपत्र आहे तर ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर येईल. आणि या ठिकाणी अजून तर 113 जागांसाठीची ही ॲड आहे. ठीक आहे, या इथे खाली तुम्हाला सगळं दिसत असेल की रिक्त जागा वगैरे किती आहे. तर ठीक आहे, जो कोणी इलिजिबल आहेत त्यांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, खूप चांगली संधी आहे. ठीक आहे, आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.